पहलगाम हमल्याचा बदला घेण्यासाठी भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये अनेक दहशतवादी ठार झाल्याचे आपल्याला दिसून येते. 2018 साली भारताने रशियासोबत S-400 air defence सिस्टीमच्या पाच स्क्वॉड्रनसाठी सुमारे 35,000 कोटींच्या करारावर स्वाक्षरी केली होती. पाकिस्तानकडून करण्यात आलेले हल्ले परत लावण्यासाठी S-400नेही महत्वाची भूमिका बजावली आहे. पाकिस्तानचे हल्ले परतवून लावण्यासाठी S-400चे मिसाईल बनवण्यासाठी किती खर्च येतो, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाकिस्तानने केलेले प्रत्येक ड्रोन हल्ला, मिसाईल अटॅक भारताने यशस्वीरित्या परतवून लावला. यामध्ये S-400 missile system भारताची अभेद्य सुरक्षा कवच बनली. पाकिस्तानने प्रत्येक हल्ला S-400 Sudarshan चक्राने अयशस्वी ठरवला. लष्कराने जारी केलेल्या निवेदनानुसार 8 मेच्या रात्री पाकिस्तानने भारतावर सुमारे 300 ते 400 क्षेपणास्त्रे डागली, परंतु बहुतेक क्षेपणास्त्रे ही आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमने रोखली आणि हवेतच नष्ट केली. सुमारे 3 दिवसाच्या या संघर्षानंतर रशियन बनावटीच्या S-400 या एअर डिफेन्स सिस्टीमबद्दल खूप चर्चा वाढली आहे. त्याबद्दल अधिकाधिक माहिती जाणून घेण्याची लोकांची उत्सुकता वाढली आहे. 2018 साली भारताने रशियासोबत S-400 air defence सिस्टीमच्या पाच स्क्वॉड्रनसाठी सुमारे 35,000 कोटींचा करार केला होता. त्यानंतर पाकिस्तान आणि चीनकडून संभाव्य धोका लक्षात घेता भारताने ही एअर डिफेन्स सिस्टीम दोन्ही सीमेवर तैनात केली. S-400 हवाई संरक्षण प्रणाली आणि त्यावरून क्षेपणास्त्र डागण्यासाठी किती खर्च येतो, चला पाहूया. S-400 ही रशियाने बनवलेली एअर डिफेन्स सिस्टीम आहे, जी जगातील सर्वोत्तम हवाई संरक्षण प्रणालीपैकी एक मानली जाते. ही अशी एअर डिफेन्स सिस्टीम आहे जी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहजपणे हलवता येते. एवढेच नाही तर त्याचे रडार 600 किलोमीटर पर्यंतच्या रेंजमधील सुमारे 300 टार्गेटचा मागोवा घेऊ शकतो आणि 400 किलोमीटरच्या रेंजमधील शत्रूची मिसाईल पाडू शकतो. ही प्रणाली एका वेळी 72 मिसाईल डागू शकते आणि -50 ते 70 अंश तापमानातही कार्य करण्यास ही एअर डिफेन्स सिस्टीम सक्षम आहे. S-400 मध्ये चार प्रकारचे क्षेपणास्त्रे आहेत, ज्याची रेंज क्षमता 40, 100, 200 आणि 400 किलोमीटर पर्यंतची आहे. या चार क्षेपणास्त्रात या S-400चा वापर केला जातो. 48N6E3 हे हायस्पीड मिसाईल असून त्याची रेंज 250 किलोमीटर पर्यंतची आहे. दोन नंबरचे मिसाईल 40N6E हे लांब पल्ल्याचे क्षेपणास्त्र आहे, ज्याची मारा क्षमता 400 किलोमीटर पर्यंतची आहे. आणि नंबर 3 9M96E आणि 9M96E2 ही कमी पल्ल्याची क्षेपणास्त्र आहेत. यामध्ये आपण पाहिलं चारी क्षेपणास्त्राचा वापर कशा प्रकारे आणि किती किलोमीटर पर्यंत केला जातो. यामध्ये 9M96E आणि 9M96E2 ही कमी पल्ल्याची क्षेपणास्त्र मानली जातात. आता पाहूया एका मिसाईलची किंमत किती असू शकते. एका मीडिया रिपोर्टनुसार S-400 missile सिस्टीममधील सर्वात महागडी मिसाईल हे 40N6E आहे, जे 400 किलोमीटर अंतरापर्यंतच्या शत्रू क्षेपणास्त्रांना टार्गेट करून पाडू शकते. या श्रेणीच्या क्षेपणास्त्राची किंमत सुमारे 1 ते 2 मिलियन डॉलर पर्यंत असू शकते. याशिवाय त्यात विविध प्रकारचे मिसाईल वापरले जातात, त्यांची किंमत 3 लाख डॉलर्स ते 10 लाख डॉलर्स पर्यंत असू शकते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला माहिती होती का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.